CHANDRAPUR जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील शिवणी वन परिक्षेत्रातील कळमगाव, विरवा, इटोली या गाव परिसरात बिबट वाघ व जंगली हिंसक प्राण्यांचा वारंवार हल्ले होत आहेत. काल एका शेतकऱ्यावरती बिबट वाघाचा हल्ला झाला, मात्र सुदैवाने बचावला आहे. दोन दिवसात पाच घटना घडल्याने संबंधित प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला जात आहे. maharashtra T V twenty four साठी.
सिंदेवाही तालुक्यातील इटोली ह्या गावामध्ये काल आलेला होता बिबट वाघाचा, त्यामध्ये त्यांचा जीव वाचलेला आहे. वा- बिबट वाघाने तुमच्यावरती हल्ला कसं काय केला?
झाडाच्या का नाही समोर उभा होता आणि शरीरात तशा होत्या बघलेल्या, तिघे जण होतो.
हम्म. हा. हम्म.
तो एका गणीला झाला हळू.
अच्छा, किती वाजताची घटना आहे?
आठ वाजता.
अच्छा, मग तुम्ही तुमचा जीव कसं का वाचवले त्यातून?
असा कुऱ्हाडीने हे करायला गेलो, कुऱ्हाड का नाही झाडाला हिरगून गेली, मग पुढेचे दोन्ही पंजे धरले.
तुम्ही वाघाचे दोन्ही पंजे घेऊन वाघासोबत लढाई केली?
न- खापवलं बिलं नाही, असंच दिलं फेकून.
हा, वाघाला फेकून दिले त्याचा. मग तुम्ही तुमच्या बचावासाठी अ, काय प्रयत्न केलेत?
मग हा कुत्रा आला रमदाडत,
हा,
कुत्रा आला तर मग परत गेलो.
बाकीचे दोन लोक त्यावेळेस कुठे होते?
ते दूर दूर होते.
वाघाचा हल्ला झाल्यानंतर त्यातून तुमचा जीव वाचवले, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये गंभीर जखमी झाले होते.
हो.
त्यानंतर मग लोकांना कशी माहिती मिळाली?
फोन केलो गावात.
अच्छा, तुमच्या लोकांनी गावामध्ये फोन केले, मग काय झालं त्यानंतर?
हो. हो. त्यानंतर ते आले,
हम्म.
मग मालकाने नेले, इथं आणले घरी.
हम्म.
मग शेख साहेब आले, मग दवाखान्यामध्ये नेले.
हम्म. हम्म. त्यानंतर तुम्हाला काही अ, नुकसान भरपाई मिळाली आहे का की मिळणार आहे?
नाही मिळाले.
अच्छा, विभागांनी तुम्हाला दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिथे इलाज केल्यानंतर तुम्हाला काही नुकसान भरपाई मिळणार मिळणार आहे अशी काही शाश्वती वन विभागातून मिळाली आहे का?
नाही.
वाघाचे हल्ले झालेले जखमी आशिष वलके यांचे मातोश्री आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण.
मदत पाहिजे. आता राबणारा पोरगा आता घरीच राहिला, मदत पाहिजे आम्हाला थोडं थोडाफार तरी.
कळमगाव येथील सरपंच मालदा आगडे यांची.
वाघाचा त्यांनी बंदोबस्त करावा. आताच दोन तीन दिवस झाले, काल परवा मगरे आणि बारेकर यांच्या शेळ्या गावात घुसून मारल्या. पहिले चौधरीच्या घरची शेळी मारली. शेतकऱ्यांनाही धोका आहे, स- डुकर येतात शेतामध्ये, एकटं काम नाही करणं होत, त्यांच्यापासून पण शेतीसाठीही खूप धोका आहे.
अच्छा,
तुरी वगैरे होऊ देत नाही, धानाची नासाडी करतात, झाड लावताना दुसऱ्याच दिवशी उपदून खातात. शेतकरी कामाला लागले पण एकटं जायची खूप भीती आहे. आताच इटुलीला एक मुलगा मारला, तो तो सकाळी आपल्या शेतीमध्येच काम करायसाठी गेला होता.
वन विभागाने याच्यावर काहीतरी मार्ग काढावा, वाघाचा बंदोबस्त करावा.
विरवा या गावाचे प्रथम नागरिक सरपंच छाया चौधरी मॅडम आपल्यासोबत आज आहेत.
काल विटुलीमध्ये विटुली या गावामध्ये वाघाने एका केला आणि ते तिथं ते पण वाघ दोनच होते. त्या विरवा येथे गावामध्ये येऊन वाघाने दोन शेळ्यावर हल्ला केला. पंचनामा करून जी रक्कम लाभार्थ्यांना मंजूर करून दिली आहे ते रक्कम देण्यात यावी. आणि आमच्या गावामध्ये लाईनीचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळे रात्री बाजूला अंधार असल्यामुळे जंगलातील प्राणी गावामध्ये येऊन हल्ला करू शकतात. आणि विद्युत अधिकारी यांनी आमच्या लाईनी व्यवस्थित राहावी म्हणून आमच्या गावाकडे लक्ष द्यावे.
गाव परिसरातले पोलीस पाटील राजेंद्रजी सावसाकडे आपल्या सोबत आहेत.
मागील बऱ्याच दिवसापासून अशा घटना या घटनामुळे जनता त्रस्त होत असते आणि शासनाने त्यांना भरीव अशी नुकसान भरपाई करून द्यावी. पोलीस पिंजरा लावून त्यांना पकडण्यात यावा, जेणेकरून आज एका घरी हल्ला केला, आज दुसऱ्या घरी शेड्या शेड्यावर हल्ला करू शकते. शेड्यावर हल्ला तर होतेच, परंतु उद्या चालून मनुष्यहानी सुद्धा होऊ शकते. यासाठी तातडीनं शासनाने दखल घ्यावी.
आताच आपण पोलीस पाटील आणि ह्या गावचे प्रमुख सरपंच यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. या, यांच्या मागणीचा एकच उद्देश आहे की वन विभागाने तात्काळ वाघाचा बंदोबस्त करावा आणि लोकांना भयमुक्त करावा, कारण हा जो हंगाम आहे हा एक शेतीचा हंगाम आहे आणि या हंगामामध्ये अ, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना घरून लवकर निघून जावं लागते. अशा वेळेस अ, वन्यजीव अ, मानव संघर्ष व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी वन विभागाने दखल घ्यायला पाहिजे.
कॅमेरामॅन विशाल लोखंडे.
Maharashtra T V twenty four news, Mithun Meshram, Chandrapur.